सीएसएमटी जवळचा पूल कोसळल्यानंतर सुद्धा मुंबई महापालिका आणि रेल्वे प्रशासनामध्ये नेहमीच ब्लेम गेम रंगलेला होता. रात्री उशिरापर्यंत पालिकेनं हा पूल आपल्या अखत्यारीमध्ये होता हे मान्यच केलं नव्हतं. त्यामुळे दुर्घटनेसाठी दोषी ठरवायचं कोणाला असा प्रश्न उपस्थित होत होता. अखेर पालिकेनं आपली जबाबदारी स्वीकारली, मात्र ही दुर्घटना नेमकी घडली कशी हे काही आता कळायला मार्ग उरलेला नाही, कारण पालिकेनं या घटनेचे सगळे पुरावे नष्ट केले.
सीएसएमटीच्या घटनेमागे दोषी कोण? पालिका म्हणते पूल सुस्थितीतच. सुस्थितीत होता तर मग पडला कसा? पालिकेकडनं झालेलं स्ट्रक्चरल ऑडिट चुकीचं होतं? ऑडिटरचा सुस्थितीचा अहवाल चुकीचा होता? मग ऑडिटरवर कारवाई का नाही? दुर्घटनेचे सगळे पुरावे पालिकेकडनं नष्ट. ऑडिटरला वाचवण्यासाठी पालिकेचे प्रयत्न. सीएसएमटीच्या जवळचा हिमालय पूल पडून सहा जणांचा हकनाक बळी गेला. या दुर्घटनेनंतर पुलाच्या स्ट्रक्चरल ऑडिटचा प्रश्न समोर आला. दीड वर्षांपूर्वी परळ स्थानकात झालेल्या चेंगराचेंगरीत तेवीस जणांचा जीव गेला होता. त्यानंतर पालिकेनं शहरातील सर्व पुलांच्या ऑडिटचे आदेश दिले. त्यात हा पूलही होता. पालिकेने दिलेल्या माहितीनुसार या पुलाचंही ऑडिट झालं होतं. त्यात तो सुस्थितीत असल्याचा अहवाल देण्यात आला होता. जर तो सुस्थितीत होता तर पडलाच कसा असा प्रश्न आता विचारला जातोय. हा पूल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली म्हणजे अवघ्या वीस वर्षांपूर्वी बांधण्यात आला होता. तरीही तो जीर्ण अवस्थेत होता. लोकल पकडण्यासाठी पळत जाताना हा पूल हलत असल्याचा अनुभव लोकांनी घेतला होता. त्यामुळे तो नेमका कसा पडला हे जाणून घेणं गरजेचं होतं. मात्र काल रात्रीपासूनच पालिकेनं या पुलाचा पडलेला आणि उरलेला सर्वच भाग घटनास्थळावरनं काढून टाकण्यात येतोय. त्यामुळे त्याचा अधिक तपास होऊ शकत नाहीये.
मुंबईचे निष्पाप लोगों का जीव घेण्याचं काम महानगरपालिका केलेलं आहे. माझा स्पष्ट आरोप आहे, हे जे ब्रिजचे ऑडिट झालेलं आहे आणि सांगितलं आहे की हे ब्रिज चांगला आहे, तो चांगला आहे तो ब्रिज पडले कसा, त्याचे जबाबदार कोण आहे? ऑडिटरवर आहे. दुसरा असा आहे की महानगरपालिका प्रशासन जे आहे काय करत आहे? महानगरपालिकामध्ये यावर्षी दोनशे पंचवीस कोटी रुपया तरतूद केले आहे पूर्ण मुंबईच्या ब्रिजसाठी. तुम्ही तरतूद केले आहे तो पैसे कुठे गेले? हे सगळे जे आहे ज्या महानगरपालिकामध्ये सत्तेमध्ये जे बसलेले आहे आणि प्रशासन विचारायला पाहिजे अशी माझी मागणी आहे.
महानगरपालिका आहे त्यांच्या नाकाखाली अगर पुलं पळ पडत असतील, तिथे अगर लोक मरत असतील तर नेमकं त्या महानगरपालिकेला टाळं ठोकायचं का, असा खरं म्हटलं तर प्रश्न आमच्या समोर आलेला आहे. महानगरपालिका आयुक्त असतील किंवा मुंबई महापौर असेल त्यांनी राजीनामा देऊन बाजूला तरी व्हावं.
कारण का त्यांच्या हातातून काय होत नाहीये. नेहमी चिरीमिरी छोटे मोठे अधिकारी पकडायचे आणि त्यांना त्यांच्यावर इन्क्वायरी बसवायच्या. म्हणजे मुंबईकरांचं मरण तर त्याच्यामुळे थांबत नाहीये ना. म्हणून माझी मागणी तर असेल की महानगरपालिका आयुक्त यांचा राजीनामा घ्या, मुंबई महापौरचा राजीनामा घ्या आणि मुंबईकरांसाठी तुम्ही खरंच काहीतरी करू पाहताय हे ह्या प्रसंगी दाखवून द्या.
या पुलाचं ऑडिट करणारी डी देसाई ही कन्सल्टंट कंपनी गेल्या दोन अडीच महिन्यांपासून बंद आहे. त्याचे संचालक फरार आहेत. या दुर्घटनेबाबत समजताच कंपनीच्या ऑफिसजवळ कोणी फिरकलंही नाहीये. हे सारच संशयास्पद आहे. Bureau report, T V nine Marathi, Mumbai.
अतिशय वर्दळीच्या परिसरातील या पुलाचं गेल्याच वर्षी स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं होतं आणि त्यामध्ये हा पूल धोकादायक नाही असा अहवाल देखील देण्यात आला होता. हा अहवाल देणारे कन्सल्टंट आता फरार झाले, त्यामुळे या अहवालामध्ये काही घोटाळा तर नव्हता ना असा प्रश्न देखील उपस्थित झालेला आहे.
सीएसएमटी जवळील पूल कोसळून सहा ठार. वर्षभरापूर्वी झालं होतं पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट. पूल सुस्थितीत असल्याचा ऑडिटरचा अहवाल. सुस्थितीत होता मग तो पडला कसा? स्ट्रक्चरल ऑडिटच्या अहवालावर प्रश्नचिन्ह. दोन हजार सतरा मध्ये एल्फिन्स्टन पुलाच्या चेंगराचेंगरीच्या दुर्घटनेनंतर शहरातील सर्व पुलांचं स्ट्रक्चरल ऑडिट करण्यात आलं. त्यात सीएसएमटीचा हिमालय पूलही होता. दोन हजार अठरा मध्ये या पुलाचं ऑडिट करण्यात आलं. Prodi Desai associated engineering consultant and analysis private limited या कंपनीला पालिकेनं ऑडिटचं काम दिलं होतं. अवघ्या एकवीस वर्षांपूर्वी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये या पुलाचं बांधकाम करण्यात आलं होतं. त्यावरून दोन हजार सोळा मध्ये त्यावर नवीन लाद्या बसवण्यात आल्या होत्या. या लाद्याही ग्रॅनाइटच्या होत्या. पावसाळ्यात त्यावरनं घसरायला होत असल्याच्या तक्रारी येत होत्या. मात्र स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये हा पूल सुस्थितीत असल्याचा अहवाल देण्यात आला होता. त्यावर काही किरकोळ डागडुजीची कामं सुचवण्यात आली होती. या पुलाला सी टू बी कॅटेगरीत म्हणजेच किरकोळ डागडुजीच्या कॅटेगरीत टाकण्यात आलं होतं. त्या अहवालानंतर या डागडुजीसाठी गेल्या काही महिन्यात टेंडर मागवण्यात आले होते. कॉन्ट्रॅक्टर ठरवण्यात आला. मात्र निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे हे काम होऊ शकलं नसल्याची माहिती मिळते.
हा ब्रिज शंभर टक्के धोकादायक नव्हता असा प्राथमिक अहवाल आहे.
काही मायनर दुरुस्त्या सुचवल्या होत्या महापालिकेने, त्या सुरू व्हायच्या होत्या. त्या मायनर दुरुस्त्या होईपर्यंत पूल बंद ठेवायला पाहिजे होता का नव्हता? हा जो पूल बांधला तो कोणी बांधला, कोणाकडे मेंटेनन्सला होता, याची सगळी माहिती घ्यावी लागेल. त्यामुळे मुंबई महापालिका आणि रेल्वे मिळून या सगळ्याची चौकशी करेल.
या पुलाबाबत कधीच कोणती तक्रार आली नव्हती, फक्त त्यावरील लाद्या तुटल्याची तक्रार होती. दोन हजार सोळा मध्ये त्या बदलण्यात आल्याचं सहाय्यक पालिका आयुक्त किरण दिघावकर यांनी सांगितलं. पालिकेच्याच एका अधिकाऱ्यानं दिलेल्या माहितीनुसार कन्सल्टंटनी केवळ किरकोळ डागडुजी सुचवली होती. प्रत्यक्षात पुलाची अवस्था जास्त जीर्ण होती. त्यामुळे कन्सल्टंटच्या विरोधात कारवाईचा विचार होत असल्याचं त्यांनी सांगितलं. टीव्ही नाईननं या ऑडिटरचा तपास घेण्याचा प्रयत्न केला. कोण आहे या पुलाचा कन्सल्टंट? पुरोडी देसाई म्हणजेच दिलीप देसाई यांची ही कन्सल्टिंग कंपनी. अंधेरीतल्या दाऊदबाग लेनमध्ये या कंपनीचं कार्यालय. एकोणतीस जानेवारी दोन हजार तीन पासून ही कंपनी कार्यरत. नीरज कुमार देसाई, दिलीप देसाई, हेमलता देसाई हे तीन संचालक. मिळालेल्या माहितीच्या आधारे टीव्ही नाईननं या कंपनीचा पत्ता शोधला. मात्र गेल्या अडीच तीन महिन्यांपासून ही कंपनी बंद असल्याचं निदर्शनास आलंय.
कितना महीना पहले ऑफिस था यहाँ पे?
ये ढाई महीना पहले था यार, नवंबर वंबर तक था।
अच्छा,
तो अभी भी कोई आता है ऑफिस में?
अभी तो उनका आदमी आता है, कोरियर लेने आता है।
हम्म ढाई महीना पहले बंद हो गया. इस बिल्डिंग का नाम पहले क्या था?
हाँ, लेकिन वो तब से चार पांच बार वो भी आ चुके हैं लीडर।
अच्छा, आ, कल से अभी तक कोई आया है क्या अभी तक?
कल से अभी तक, कल आया था, अभी तक नहीं आया।
कल कल कभी आए थे?
कल तो दस बजे आया था।
अच्छा, आज अभी तक कोई नहीं आया. दूसरा ऑफिस नया कहाँ शिफ्ट किया है?
डेरा देसाई में कहीं है, मैं जगह नहीं।
अच्छा, क्या काम होता था कुछ बताया पता है आपको?
कुछ पता है आपको क्या काम होता था यहाँ?
वही कॉन्ट्रैक्टर का काम क्या बोलता है, वही सब है।
कंस्ट्रक्शन का काम होता था।
हाँ।
अच्छा, बिल्डिंग। ठीक.
परळमधील पूल दुर्घटनेनंतर शहरातील सर्वच पुलांचा प्रश्न ऐरणीवर आला होता. त्यावेळी स्ट्रक्चरल ऑडिटची मलमपट्टी करत हा प्रश्न तात्पुरता निकाली काढण्यात आला. मात्र आता या ऑडिटवरच प्रश्नचिन्ह निर्माण झाले. दररोज लाखो लोक या पुलावरनं ये जा करायचे, त्यांच्या जीवाची पर्वा न करता हा पूल सुस्थितीत आहे असं सांगणाऱ्या ऑडिटरवरही कारवाई व्हावी अशी मागणी आता केली जाते. गोविंद ठाकूरसह Vinayak Davrung, T V nine Marathi, Mumbai.
C S M T railway स्थानकाच्या बाहेरील पादचारी पुलाच्या दुर्घटनेनंतर सर्वात मोठा प्रश्न निर्माण झाला तो या पुलाच्या स्ट्रक्चरल ऑडिट संदर्भात. काय असतं हे स्ट्रक्चरल ऑडिट आणि ते नेमकं कसं केलं जातं याची माहिती सुद्धा आम्ही घेतली आहे.
आपल्या समवेत आहेत स्ट्रक्चरल ऑडिटर नयन ढोलकियाजी. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेणार आहोत की स्ट्रक्चरल ऑडिट नेमकं कसं केलं जातं. सी एस टी रेल्वे स्थानकावर आहे मी. सर, आपण सी एस टी रेल्वे स्थानकावर आहोत आणि आता यावेळेस हा जो ब्रिज आहे हा कनेक्टेड ब्रिज आहे. सहा नंबर सात नंबरवरून हा थेट मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये प्रवेश करणारा ब्रिज आहे. साधारणतः अंजुमन इस्लाम शाळेजवळ हाच ब्रिज जातो आणि तोच ब्रिज पडला होता. आता ह्या ब्रिजचे हे पिलर्स आहेत, कसं आपण करतो एकंदरीत स्ट्रक्चरल ऑडिट?
स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे त्या बिल्डिंगचं पहिले स्ट्रक्चर, म्हणजे बिल्डिंग आहे का स्ट्रक्चर आहे. त्याच्यामध्ये बिल्डिंग असलं तर त्याला Municipal Corporation of Greater Mumbai म्हणजे बी एम सीनी फार चांगलं हे केलेलं आहे, रिपोर्ट्स वगैरे द्यायचे. नऊ टाईपचे टेस्ट असतात, त्याला टेस्ट करणं आवश्यक आहे. कोर टेस्ट असतं त्याच्यामध्ये. कोर टेस्टमध्ये कॉम्प्रेसिव्ह स्ट्रेंथ माहिती पडतं कॉन्क्रीट स्ट्रक्चरचं आणि त्याच्यामध्ये त्याचं डायरेक्ट स्ट्रेंथ माहिती पडतं, कार्बोनेशन डेप्थ म्हणजे किती आहे ते माहिती पडतं. त्याच्यानंतर P H value, chloride value आणि सल्फेट व्हॅल्यू हे माहिती पडतं. आणि नेक्स्ट टेस्ट आहे हाफ सेल पोटेन्शियल, त्याच्याने काय करोजन झालं आहे स्टीलमध्ये, रिएन्फोर्समेंट, ते माहिती पडतं. त्याच्यानंतर एन डी डी टेस्ट आहे, नॉन डिस्ट्रक्टिव्ह टेस्टिंग. त्याच्यामध्ये कॉलमला अल्ट्रासॉनिक पल्स वेलॉसिटीने चेक करतो विदाऊट ब्रेकिंग कॉन्क्रीट आणि हॅमर टेस्ट असतं. आणि अजून एक टेस्ट असते कवर मीटर सर्वे, त्याच्यामध्ये आम्ही किती कवर आहे कॉन्क्रीटला ते माहिती पडतं. ते झालं आर सी सी बिल्डिंगचं. बाकी जे स्टील स्ट्रक्चर असतं, लोखंडी स्ट्रक्चर, त्याचं थिकनेस मोर इम्पॉर्टंट. आता तुम्हाला सांगणार मी, एक कॉलम आहे, ते थोडंसं बॉटमला करोजन आहे, बॉटमला करोजन आहे, स्लाइट करोजन आहे त्याला, तर त्याची thickness, the thickness of the member, त्याला क्लीन करून त्याची थिकनेस काय आहे ते ॲक्च्युअल मेंबरची, that is more important. पण हे स्ट्रक्चर जे आहे हे ब्रिटिशच्या टायमाचं, रिवेटेड जॉईंट्स वगैरे आता करत नाही, पण रिवेटेड जॉईंट फार चांगलं केलेलं आहे, त्याचं carbon content is more important. तर स्टीलचे दुसरे मी तुम्हाला दाखवतो, तिकडे ब्रिज आहे त्या साईडला, तर त्याला करोजन दिसतंय, ते करोजन त्याला स्टॉप करायला पाहिजे करोजन. आणि आम्ही स्ट्रक्चरल ऑडिटमध्ये जेवढं करोजन आहे त्याच्यामध्ये त्याचं थिकनेस आहे किती आहे ते माहिती पडतं. ते thickness is more important. Corrosion झाल्यानंतर त्याचं जे क्लीन करून सँड ब्लास्टिंगने क्लीन करून त्याचं थिकनेस आहे त्या मेंबरचा आम्ही त्याचं हे करतो, म्हणून that is most important. आणि ते मेंबर्स आहे त्याचे किती हे झालं थिकनेस कमी, त्याच्यावरनं माहिती पडते. प्लस जे ब्रिज आहे त्याचं फ्रिक्वेन्सी मेजर करावं लागतं, म्हणजे व्हायब्रेशन किती होतं ते व्हायब्रेशन मेजर करण्याकरता आम्हा आमच्याकडे इन्स्ट्रुमेंट आहे आणि ते त्याचं लिमिट असतं व्हायब्रेशन आणि डिफ्लेक्शन, ते डिफ्लेक्शन पण कॅल्क्युलेट करावं लागतं. द आणि स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे स्ट्रक्चरल स्ट्रक्चर चांगलं आहे का नाही त्याच्याकरता स्ट्रक्चरल ऑडिट फार महत्त्वाचं आहे आणि फार इम्पॉर्टंट बाब आहे. आणि गव्हर्नमेंटने त्याच्यावरती फार चांगलं हे घेतलं आहे, गॅझेट काढलेली दोन हजार नऊ साली. जे बिल्डिंग जुने झाले त्याला स्ट्रक्चरल ऑडिट कंपल्सरी केलं आहे.
अ, सर, एक महत्त्वाचा मुद्दा एक महत्त्वाचा मुद्दा मला या ठिकाणी विचारायचा वाटतो. आता या ठिकाणी हा जो ब्रिज आहे, या ब्रिजमध्ये काही ठिकाणी जंग लागलेला आहे. अ, माझे कॅमेरामन आहेत, अ, त्यांना मी सांगेन प्रेम, अ, या समोरच्या दिशेला जर आपण पाहायला गेलं तर तिकडे तो थोडासा गंज लागलेला आहे. ही स्ट्रेंथ जी आहे ही आपण कशी तपासून पाहतो, या स्ट्रेंथ बद्दल काय सांगाल?
स्ट्रेंथचं असं आहे, त्याचं जे थिकनेस आहे मेंबरचं, जे फ्लँज आणि वेब असतं ना, त्याचा थिकनेस किती कमी झाला आहे ते मेजर करावं लागतं इन्स्ट्रुमेंटनी, त्याच्यावरती माहिती पडतं त्याचा स्ट्रेंथ किती आहे ते.
निश्चितच एकंदरीत जर आपण पाहायला गेलं तर हा स्ट्रक्चरल ऑडिटचा जो मुद्दा आहे, तांत्रिक मुद्दा आहे आणि हा अत्यंत गांभीर्याने घेतला जातो असं स्ट्रक्चरल ऑडिटर जे आहेत नयन ढोलके यांनी सांगितलेलं आहे. आणि अशाच पद्धतीने देखील स्ट्रक्चरल ऑडिट जे आहे या ठिकाणच्या, अ, पादचारी पुलाचं देखील करण्यात आलं होतं. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रेम म्हात्रेसह संदेश शिर्के, T V nine Marathi, Mumbai.
मुंबईत घडलेल्या सीएसएमटी पुलाच्या दुर्घटनेला पालिका आयुक्त अजय मेहता आणि पालिकेचा इंजिनिअरिंग विभाग दोषी असून त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी केली जाते. मुंबई पालिकेचा कारभार जरी सेनेच्या हाती असला तरी महापौरांना मात्र कोणतेही अधिकार नाही, सगळे अधिकार आयुक्तांच्या हाती असतात. एखादी रेल्वे दुर्घटना झाल्यावर जशी रेल्वे मंत्र्यांवर कारवाई होते तशी आयुक्तांवर का होत नाही असा सवाल या निमित्तानं उपस्थित केला जातोय.
सीएसएमटी पूल दुर्घटना, सहा जणांच्या मृत्यूला पालिका आयुक्त जबाबदार. पालिकेच्या प्रत्येक कामाचे अधिकार आयुक्तांकडे. पूल बांधणं त्यांची डागडुजी पालिकेच्या अखत्यारीत. पूल दुर्घटनेप्रकरणी आयुक्तांवर कारवाई का नाही? सीएसएमटी पूल दुर्घटनेनंतर आता दोषी कोण याचा शोध घेतला जातोय. घटना घडल्यानंतर तब्बल अडीच तासांनी आपली जबाबदारी स्वीकारणाऱ्या पालिका आयुक्तांनी चोवीस तास उलटले तरी या प्रकरणी ठोस कारवाई केलेली नाही किंवा लोकांसमोर येत कोणतीही माहिती दिलेली नाही. त्यामुळे या प्रकरणी दोषी ठरवत आयुक्तांना अटक करण्यात यावी अशी मागणी काँग्रेसचे नेते संजय निरुपम यांनी केली. मुंबई महापालिकेमध्ये दोन हजार पंधरा पासून म्हणजेच गेल्या चार वर्षांपासून आयुक्तपदी असलेल्या अजय मेहता यांच्या काळात सर्वाधिक दुर्घटना घडल्याचं समोर आलं. दोन हजार पंधरा कुर्ल्यातील किनारा हॉटेलला आग, सात विद्यार्थ्यांचा मृत्यू. दोन हजार पंधरा दोन हजार अठरा दामूनगर झोपडपट्टीत गॅस सिलेंडरचा स्फोट. दोन हजार सोळा काळबादेवी इमारत दुर्घटना, तीन अग्निशमन अधिकाऱ्यांचे बळी. दोन हजार सतरा कमला मिल दुर्घटनेत चौदा जणांचा बळी. दोन हजार सतरा दोन हजार अठरा वांद्रे पूर्व येथील गरीबनगर झोपडपट्टीला आग.
दोन हजार सतरा घाटकोपर इमारत दुर्घटना, सोळा जणांचा मृत्यू. दोन हजार सतरा पावसाळ्यात मॅनहोलमध्ये पडून डॉक्टर दीपक अमरापूरकर यांचा मृत्यू. दोन हजार सतरा झाड कोसळून सहा जणांचा मृत्यू. दोन हजार सतरा भानू फरसाण अनधिकृत कारखान्याला आग, बारा कामगारांचा मृत्यू. या सर्व दुर्घटना पालिका आयुक्त अजॉय मेहता यांच्या काळात घडल्या. सीएसएमटी घटनेनंतर आयुक्त एकदाही माध्यमांना सामोरे गेलेले नाहीत. या घटनेबाबत कोणतीही अधिकृत माहिती त्यांनी दिलेली नाही. त्यामुळे या प्रकरणी आयुक्तांना दोषी ठरवण्यासाठी कोर्टात याचिका दाखल करण्यात आली आहे.
एस टी ब्रिजचा हा जो त्यांनी ऑडिट रिपोर्टमध्ये केला होता, त्यांनी सांगितलं होतं स्पेसिफिकली की हा ब्रिज संपूर्ण शंभर टक्के हा धोकादायक नाहीये, म्हणजे काही पर्सेंट हा धोकादायक होता, त्याची डागडुजी करायची गरज होती. तथापि देखील ज्यांनी हे ऑडिट केलं त्याच्या ह्या निष्काळजीपणामुळे हे आज सहा, सहा जीव गेलेले, अनेक जण जखमी झालेले आणि रेल्वेच्या निष्काळजीपणामुळे, बीएमसीच्या निष्काळजीपणामुळे हे आहे मुंबईमध्ये राहणं लोक सामान्य लोकांना राहणं मुश्किल होत आहे. लोक घरातून बाहेर पडल्यास त्यांचा जीव परत जिवंत घरी परत येईल याची कोणती शाश्वती नाही. त्यामुळे हा जे प्रकार घडल्यानंतर माझी याचिकेमध्ये स्पष्ट उल्लेख आहे की या अधिकाऱ्यांच्या विरुद्ध रेल्वेचे जीएम, जनरल मॅनेजर आणि म्युनिसिपल कमिशनरचे आयुक्त यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि जे महापौर आणि जे लोक याबद्दल जे स्टेटमेंट करतात, बेजबाबदार स्टेटमेंट करतात, त्यांच्याविरुद्ध देखील अशी कारवाई व्हायला पाहिजे.
एखादी रेल्वे दुर्घटना झाल्यास रेल्वे मंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो. शिक्षण क्षेत्रात घोटाळा झाल्यास शिक्षण मंत्र्यांचा राजीनामा मागितला जातो. अशा वेळेस पालिकेच्या सर्वोच्च पदावर असलेल्या आयुक्तांवर कारवाई का होत नाही असा प्रश्न देखील उपस्थित होतो. Mohan Deshmukh, T V nine Marathi, Mumbai.
या बातमीसह बुलेटिनमध्ये आपण इथे थांबूयात. रात्री दहा वाजता आपण पाहूयात आजची बात. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.